जय जवान, जय किसान, जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ, जय सावित्री, जय ज्योतिबा, जय माता अहिल्याबाई होळकर. माझ्या सगळ्या मित्रांना सप्रेम जय भीम. आणि लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरीब या शेतकऱ्याला सपोर्ट करा. कोंबाले कोंब, सोयाबीनले कोंब, कोंबाले कोंब, आ सोयाबीनले कोंब. शेतकऱ्याच्या पयाटीचे काळे झाले बोंड बोंड बोंड, कोंबाले कोंब, आ सोयाबीनले कोंब ओ. कर्ज ये काढून वावर ये पेरलं, लय पिकवईला मनामने धरलं. कर्ज ये काढून वावर ये पेरलं, लय पिकवईल मनामध्ये धरलं. जीवाचं रान करून मनाचं दान, कसं सांगूस बाई माझं शेतकऱ्याचं रान. कसा सारा पसारा सारा करतोय बोम बोम बोम, कोंबाले कोंब, सोयाबीनले कोंब, कोंबाले कोंब, सोयाबीनले कोंब. शेतकऱ्याच्या पयाटीचे झाले काळे बोळे बोंड बोंड बोंड, कोंबाले कोंब, आ सोयाबीनले कोंब हो. शेतकरी माझा झाडाले लटकून राहिला, कर्जमाफी नाही नापिकी काही झाला. कर्जाचे ओझे माझ्या भी कर्जाचे ओझे माझ्या शेतकऱ्याच्या पाठी, कसं सांगू नाही हई हसुये ओठी. मनात ये माझ्या कस कस सांगू रोम रोम रोम, कोंबाले कोंब, सोयाबीनले कोंब, कोंबाले कोंब, सोयाबीनले कोंब. शेतकऱ्याच्या पयाटीचे झाले काळे बोळे बोंड बोंड बोंड, कोंबाले कोंब, आ सोयाबीनले कोंब. देवेंद्राचं सरकार आलं तेव्हापासून शेतकरी गेलं. देवेंद्राचं सरकार आलं तेव्हापासून शेतकरी हा गेला. शेतकऱ्याचा हा कसा लढा सांगू ही कळलं. शेतकरी माझा घेतो फाशी ही हाती, आत्महत्या करून रडते उपाशी. कसं सांगू ना पिकीच करते हे बोम बोम बोम, कोंबाले कोंब, सोयाबीनले कोंब, आ शेतकरी हा माझा कर्ज काढून पेरतो, बायकोचं मनी डोरला गहाण ठेवतो. लेकराचे कपडे फाटलेही असते, बायकोचा पदर फाटलाच असते. बन्यान माझ्या शेतकऱ्याची आहे काळी बोम बोम बोम. कोंबाले कोंब, सोयाबीनले कोंब, कोंबाले कोंब, आ सोयाबीनले कोंब, आ. कसा हा शेतकरी जगून राहिला बाप्पा, जगाचा पोशिंदा कसा मरून राहिला बाप्पा. हे सरकार नाही ध्यानावर, कोणी पाहत नाही कोणी डोकून बर. मनातलं शेतकरी लढून सांगतोय बोम बोम बोम. कोंबाले कोंब, सोयाबीनले कोंब, कोंबाले कोंब, सोयाबीनले कोंब, आ. आत्महत्या करतो तीन लाख रुपये मिळते. शेतकरी जेव्हा आत्महत्या करतो तीन लाख रुपये मिळते. जिवंतपणे शेतकरी असते, सरकार धावून नाही येते. मेल्यावर पाणी टाकायला येते, जिवंतपणे कोणी पुसायला ना येते. असं सरकार दिलं बापा आम्ही निवडून. कोंबाले कोंब, सोयाबीनले कोंब, कोंबाले कोंब, आ सोयाबीनले कोंब. शेतकऱ्याचे बोंड झाले झाले बाप्पा काळे बोंब बोंब बोंब. कोंबाले कोंब, सोयाबीनले कोंब, आ. दादा, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितला तुम्ही, कमेंट करून सांगा कसं वाटलं गीत आणि शेतकरी भावाला सपोर्ट करा दादा. जय जवान, जय किसान, जय अहिल्याबाई, जय भीमराय, जय शिवराय, जय शेतकरी, जय जवान. आपला आवाज शेतकऱ्याचा. लाईक करा दादा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम, जय शिवराय, जय ओबीसी.